भारत–ओमान व्यापार मंचाच्या बैठकीत परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल आणि ओमानचे वाणिज्य मंत्री कैस बिन मोहम्मद अल युसुफ सहभागी झाले होते. ओमान भारत व्यापक आर्थिक भागीदारी करारावर होणारी स्वाक्षरी उभय देशातील सामायिक दृष्टिकोनाचा आणि समृद्ध भविष्य घडवण्याच्या समर्पित प्रयत्नांचा कळसाध्याय आहे, असं गोयल म्हणाले. ओमाननं अमेरिकेनंतर भारताशी केलेला हा दुसराच मुक्त व्यापार करार आहे, असंही ते म्हणाले. उभय देश आपल्या हजारो वर्ष जुन्या संबंधांमध्ये एका महत्त्वपूर्ण क्षणाचे साक्षीदार होत असताना उभय देशातील व्यापार 10 दशलक्ष डॉलरच्या पार गेलाय, असं गोयल म्हणाले. ओमान आणि भारताचे ऐतिहासिक व्यापारी संबंध आणि सहकार्य आहे. हे संबंध आपल्या दृढ वारशाच्या आणि भविष्याच्या पैलूंमध्ये समृद्ध आहेत, असं ओमानच्या वाणिज्य मंत्र्यांनी सांगितलं. ओमान.